पूर्वी कमावती बायको हा पर्याय कुणाच्याही डोक्यात आतासारखा प्रकर्षाने डोकावत नव्हता. बायका म्हणजे चूल व मूल सांभाळणारी बायको अधिक कामवाली हे डोक्यात फिट्ट असायचे. आताशा बायका मुली शिकू लागल्या आणि शिक्षणाबरोबरच कमावू लागल्या, स्वतःच्या पायावर उभ्या राहू लागल्या. त्यामुळे मुलांच्या अपेक्षा वाढल्या आणि चूल मूल अधिक पैसा कमावणारी मशीन असली तर संसार छानच होईल ही हाव निर्माण झाली. आणि आजकाल नोकरी असलेल्या मुलींची लग्नाच्या बाजारात बढती होऊ लागली व नोकरी आवश्यक हा घटक प्रकर्षाने अधोरेखित होऊ लागला. मुलांना जन्म देणे हे जरी बायकांनाच करावे लागत असले तरीही त्यांचे आजारपण, परीक्षा असेल तेव्हा सुट्टी घेणे, त्यांना संस्कारक्षम करणे ही जबाबदारीही फक्त तिचीच आहे म्हणून तिच्या माथी मारली गेली आणि तीही काहीही न बोलता ती झेलत गेली. आज कितीतरी स्त्रिया स्वतःला झेपत नसतानाही हे आव्हान पेलत आहे. सुपरवुमनच्या नावाखाली स्वतःला खालावलेली तब्येत वुमन बनवत आहे. सकाळी लवकर उठा, नवरा पोरांचे डबे करा, पालक मीटिंगलाही हजर राहा, घरी आले की पुन्हा कामाला जुंपा, यात स्वतःसाठी वेळ मिळत नाही ही खंत राहते व आयुष्यात पोकळी निर्माण होते. आज जवळपास 80% बायकांची अवस्था अशी आहे. बायको कमावती हवी पण घरकामात तिला मदत करणे आजही बऱ्याच पुरुषांना कमीपणाचे वाटते. बायकोला मदत करणारा म्हणजे बायल्या या बिरुदावलीला बरेच पुरुष स्वतःला जोडून पाहतात व इच्छा असूनही मदत करत नाहीत. तसेच हे काम बाईचे हे पुरुषाचे अशी विभागणी नसानसात भिनल्यामुळे त्यातून बाहेर पडणे कठीण जाते. पण कमावती बायको मात्र हवी असते. आजकाल महागाई वाढली आहे हे कारण देत दोघे कमावते पाहिजे हे सांगितले जाते, पण इतर खर्च किती होतात व मुलांची आबाळ होते. तसेच अति लहान बाळाला सोडून येताना बायकांमध्ये जी अपराधीपणाची भावना निर्माण होते त्याला काहीही पर्याय नाही. बऱ्याच वेळा गरज नसतानाही बायका मी शिकले मग घरात कशी बसू म्हणून नोकरी करतात व घरादाराची व त्यांची स्वतःची आबाळ होते. जर बाईकडून चूलमूल आणि नोकरी या तिन्ही अपेक्षा ठेवत असाल तर तिलाही थोडं समजून घ्या. बाई म्हणजे काही रोबोट नाही, ती पण हाडामासाने बनलेली आहे. तसेच गरज असूनही व क्षमता असूनही संशयी स्वभावामुळे पुरुष बायकांना नोकरी करू देत नाही, त्यामुळेही ही समस्या निर्माण होते.
तर बऱ्याच वेळा बायकांनाच पुरुषांनी केलेली कामे आवडत नाही म्हणून त्या चिडचिड करतात व उगीच ओझी वाहण्याचे दुःख होते. यातून मला असे वाटते की गरजा वाढल्यामुळे, जीवनशैली बदलल्यामुळे आणि महागाईमुळे बायकांना जरी कमावते व्हावे लागले किंवा पुरुषांच्या तशा अपेक्षा असल्या तरी संसार दोघांचा आहे, मुले दोघांची आहे, म्हणून दोघांनी एकमेकांना समजून घेऊन मदत केली, एकमेकांच्या कामांचा आदर केला, कामांची योग्य विभागणी केली तर नक्कीच संसार सुखाचे होतील. कारण आपल्या आईने काढलेले हाल किंवा मागच्या पिढीतील बायकांनीच फक्त तडजोड करत केलेले संसार बघून आजकालच्या मुलींना लग्न न करण्याचा कल वाढत चालला आहे. तो पाहता पुरुषांनी पूर्वीचीच मानसिकता न ठेवता बदलणे गरजेचे आहे असे वाटते.